रसिक मित्रांनो नमस्कार. आज शिवजयंती आणि आपल्या महाराष्ट्राचा प्रेरणास्थान, महाराष्ट्राचे प्रेरणास्थान छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करतोय. या कवितेची पार्श्वभूमी अशी आहे की दोन हजार बावीस मध्ये जेव्हा मी रायगडाला भेट दिली, जेव्हा मी रायगड बघितला, त्यावेळेस एक एक पायरी चढताना माझ्या मनात ज्या भावना निर्माण झालेल्या होत्या त्या भावनेवर आधारित या कवितेची रचना. आज मला ते रायगड भेटीची आठवण झाली आणि ते रायगड भेटीची आठवण होताना काही कवितेच्या ओळी मला सुचल्या, त्यातून हे काव्यपुष्प निर्माण झालं, ते मी आज आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे उन्नत होते मान आमुची. उन्नत होते मान आमुची, छाती फुलते अभिमानाने. उन्नत होते मान आमुची, छाती फुलते अभिमानाने. शिवरायांच्या सुपुत्रांनो, जेव्हा चढतो रायगड आम्ही भक्तिभावाने. शिवरायांच्या सुपुत्रांनो, चढतो जेव्हा रायगड आम्ही भक्तिभावाने. प्रत्येक पावलावर आठवतो इतिहास गौरवशाली शौर्याचा. प्रत्येक पावलावर आठवतो इतिहास गौरवशाली शौर्याचा. मनात पुन्हा गहिवर दाटून येतो, मनात पुन्हा गहिवर दाटून येतो मावळ्यांच्या बलिदानाचा, मावळ्यांच्या बलिदानाचा. डोळे भरून पाहतो जेव्हा मी राजधानी स्वराज्याची, डोळे भरून पाहतो जेव्हा मी राजधानी स्वराज्याची. प्रत्येक पावलावर आठवते, प्रत्येक पावलावर आठवते शिकवण माझ्या राजाची. शक्तियुक्तीचा संगम होता, शक्तियुक्तीचा संगम होता राजा माझा स्वाभिमानी. शक्तियुक्तीचा संगम होता राजा माझा स्वाभिमानी. धर्माचा रक्षक होता प्रसन्न होती माय भवानी. धर्माचा रक्षक होता प्रसन्न होती माय भवानी. चढता चढता गड महान, चढता चढता गड महान स्वराज्याच्या राजधानीचा. चढता चढता गड महान स्वराज्याच्या राजधानीचा. मनी आठवला इतिहास जिजाऊंच्या तेजस्वी वाणीचा. मनी आठवला इतिहास जिजाऊंच्या तेजस्वी वाणीचा. पावन पवित्र क्षेत्र असे हे, पावन पवित्र क्षेत्र असे हे महाराष्ट्राच्या मातीचे. पावन पवित्र क्षेत्र असे हे महाराष्ट्राच्या मातीचे. सुवर्ण अक्षरांनी जणू लिहिले पान, सुवर्ण अक्षरांनी जणू लिहिले पान महाराष्ट्राच्या पवित्र.